नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. बऱ्याच जणांचं म्हणणं होतं की ग्रामसेवकचे मॅथ आणि रिझनिंगचे सेशन घ्या, याआधी जे प्रश्न आलेले आहेत त्यावर लेक्चर घ्या आणि आज ते आपण घेतोय. इथून पुढे मॅथ आणि रिझनिंगचे सुद्धा पी वाय क्यू आपण कव्हर करणार आहोत. ग्रामसेवक भरतीची विजेता बॅच दोन हजार पंचवीस चालू आहे. अभ्यास कट्टा नावाचं ॲप्लिकेशन आहे. प्ले स्टोअरला जा, अभ्यास कट्टा असं नाव सर्च करा, त्या ठिकाणी तुम्हाला ॲप भेटेल आणि त्यामध्ये कोर्सेसमध्ये जाऊन तुम्हाला ही बॅच जॉईन करता येईल. त्यामध्ये कृषी घटक आहे, मराठी आहे, इंग्लिश, जी के, गणित, बुद्धिमत्ता सगळं झालेले पेपर्स आहेत, टेस्ट पेपर आहे, रेकॉर्डेड आणि लाईव्ह सेशन दोन्ही सुद्धा तुम्हाला भेटणार आहे. थोडीसे लाईव्ह एक आठ दहा दिवस नसणार, आपलं नवीन स्टुडिओ आपण त्या ठिकाणी बनवतोय, त्यामुळे थोडंसं लाईव्ह आपण सध्या रेकॉर्डेड घेतोय, नंतर लाईव्ह सुद्धा सुरू होतील. काही अडचण असेल, कोर्स घेतला असेल, या नंबरला तुमची रिसिप्ट पाठवा, तुम्हाला नोट्स भेटून जातील, तांत्रिक आणि नॉन टेक्निकल सगळ्या. बघा गणिताचे प्रश्न आहेत, कशा पद्धतीचे प्रश्न ग्रामसेवकला आले ते एकदा बघा. या ठिकाणी पहिला प्रश्न आहे, दिलेल्या पॅटर्नचा काळजीपूर्वक अभ्यास करा. हा बुद्धिमत्तेचा प्रश्न आहे. बघा, काळजीपूर्वक अभ्यास करा आणि दिलेल्या पर्यायापैकी योग्य संख्या निवडा. आता प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल असं तुम्हाला विचारलंय. बघा पहिल्या याच्यात पंचवीस स्टार चौसष्ट दिलाय, पुढे पाच आठ तेरा दिलाय, एकशे चौवेचाळीस स्टार छत्तीस दिलाय, बारा सहा अठरा दिलाय, एकशे एकवीस स्टार एक्क्याऐंशी दिलाय आणि पुढे प्रश्नचिन्ह दिलेले आहे. तुम्हाला सहसंबंध शोधायचा आहे, नेमकं काय रिलेशन आहे ते शोधायचं आहे. बघा इथे पंचवीस जर बघितलं, इथे चौसष्ट बघितलं तर तुमच्या काय लक्षात येतंय, वर्गसंख्या आहेत. म्हणजे बघा पंचवीस पाचचा वर्ग आहे, चौसष्ट आठचा वर्ग आहे. आता पुढे जी तेरा आली, आली कुठून? आता इथे जर बघितलं तुम्ही पाच अधिक आठ जर केलं तर तेरा येते, म्हणजे या दोघांचे वर्गमूळ प्लस त्या दोघांची बेरीज, म्हणजे एकशे चौवेचाळीस बाराचा वर्ग, छत्तीस सहाचा वर्ग, बारा आणि सहा अठरा, जमलं ना. एकशे एकवीस कितीचा वर्ग आहे, अकराचा वर्ग, एक्क्याऐंशी कितीचा वर्ग आहे, नऊचा वर्ग, अकरा अधिक नऊ किती होत आहेत, वीस होत आहेत. तुमचं अकरा नऊ वीस आहे का ऑप्शनमध्ये? येस. अशाच पद्धतीचे प्रश्न तुम्हाला पुढे येणार आहे. टी सी एसने पेपर घेऊ द्या, I B P एसने घेऊ द्या, कोणालाही पेपर घेऊ द्या, तुम्हाला प्रश्न या पद्धतीचे येत राहणार. तीन गाड्यांचा वेग आहे दोन आस तीन आठ चार. या गाड्यांनी सारख्याच प्रवासासाठी लागणाऱ्या संबंधित वेळेचं गुणोत्तर अंतर या गाड्यांचं किती आहे ते तुम्हाला विचारलंय. हा प्रश्न सोडवायचा कसा? बघा इंटरेस्टिंग असा हा प्रश्न आहे. बघा तुम्हाला या ठिकाणी जावं लागेल ऑप्शनवरून, ऑप्शनवरून जावं लागेल. कसं जाता येतं ऑप्शनवरून? बघा या ठिकाणी जर बघितलं तुम्ही, ऑप्शन शोधावा लागेल कोणता तरी.
आणि तिघांचा मग तो गुणाकार सारखा झाला पाहिजे. म्हणजे बघा दोन असं तीन चार, म्हणजे इथे दोन आहे, इथे तीन आहे आणि इकडे चार आहे. इकडे ऑप्शनमध्ये दोन चार सहा आहे, सहा चार तीन आहे. आता समजा आपण पहिला ऑप्शन जर घेतला, दोन गुणिले दोन किती झाले चार, पुढे तीन गुणिले चार किती झाले बारा, चार गुणिले सहा किती झाले सहीन चो सहीन दोन बारा हे चोवीस, म्हणजे गुणाकार वेगवेगळा येतोय. आम्ही दुसरा बघितलं, समजा दोन नंबरचा ऑप्शन आम्ही घेतला, बघा या ठिकाणी जर बघितलं सहा आमचा आहे, मग दोन गुणिले सहा किती झाला बारा, इथे चार आहे. आम्ही बघितला चार गुणिले तीन किंवा तीन गुणिले चार म्हणू आपण, म्हणजे बघा हे वरचा गुणोत्तर आणि हे यांचे गुणाकार करायचे, तीन चौक बारा, इकडे वरच्या याच्यातलं चार आणि खालच्या याच्यातलं तीन, बघा बारा बारा बारा, तिघांकडे सारखा गुणाकार येतो आहे. उत्तर आमचं दोन नंबरचं आहे. सारख्या प्रवासासाठी लागणारा जो वेग आहे तो या ठिकाणी आपल्याला दिसतोय, तो आपल्याला शोधावा लागेल. पुढे जातो. दिलेला पॅटर्न आहे, काळजीपूर्वक अभ्यास करा म्हटलंय. दिलेल्या पर्यायापैकी कोणती संख्या प्रश्नचिन्हाची जागा बदलू शकते ते तुम्हाला विचारले. हटके प्रश्न आहे आणि हे सोडवायला शिकले का तुमचे उत्तर येत जातात. हे काय अवघड आहे अशातला भाग नाहीये, हे प्रश्न सोपेच आहे, फक्त थोडंसं तुम्हाला मेहनत घ्यावी लागेल, थोडंसं लक्ष द्यावं लागेल, थोडं सोडवावं लागेल. काय केलं यांनी बघा, इथे आठ आणि सहा आहे. आठ आणि सहाची बेरीज जर करून बघितली आम्ही किती होते हो? आठ आणि सहाची बेरीज होते चौदा, इथे वर लिहिली मी चौदा. आता चौदा भागिले सात जर केला आम्ही, हा खालचा सात, चौदा भागिले सात केला तर भागाकार किती येतोय बघा, चौदा भागिले सात केला तर भागाकार दोन येतोय. मग आम्ही आता पुन्हा पुढे गेलो, सहा आणि दोन किती झाले, सहा आणि दोन आठ, आणि आठचा आणि या चारचा जर भागाकार केला, आठ आठ भागिले चार किती येतोय भागाकार, पुन्हा दोन येतोय. आम्ही पुन्हा पुढे गेलो, आम्ही दोन आणि आठचं बेरीज केली, आठ आणि दोन दहा, आणि दहाला पाचने भागलं, या खालच्या पाचने दहा भागिले पाच भागाकार दोन येतोय. बस तुम्हाला याच दिशेने जायचंय. इथे आठ आणि आठ सोळा, सोळा भागिले आठ केला भागाकार दोन येतोय. पुढे आठ अधिक किती भागिले सहा बरोबर दोन येईल, सहाने भाग द्यायचा आहे, बरोबर दोन आला पाहिजे. सहाने कितीला भाग दिला म्हणजे दोन येतो, बाराला भाग दिला म्हणजे दोन येतो. बारा भागिले सहा केलं तरच दोन येईल. मग बारा आणण्यासाठी आठ मध्ये किती मिक्स करावं लागेल, चार मिक्स करावं लागेल. उत्तर तुमचं हे आलं पाहिजे दोन नंबरचं चार, आठ अधिक चार बारा, बारा भागिले सहा, उत्तर आमचं दोन येते. कळालं ना? म्हणजे दिसताना किती वेगळं होतं, हटके होतं. तुम्ही बुद्धिमत्तेचा असा प्रश्न बघितला नसेल कदाचित, पण तो आता तुम्हाला बघावा लागेल. पुढे जातोय मी, इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचं आहे.
पुढचा प्रश्न बघा, एका विशिष्ट सांकेतिक भाषेमध्ये तुम्हाला एक शब्द दिला आहे A L B I N I S M आणि याला एकोणऐंशी असं लिहिलेलं आहे. तर त्याच सांकेतिक भाषेमध्ये न्यूरॉन हा शब्द दिला आहे, हा कसा लिहिला जाईल? तुम्हाला या ठिकाणी दोन्ही संख्या आणि अंकांमधला संबंध शोधायचा आहे की हे A L B I N I S M याचं उत्तर एकोणऐंशी आलं, हे एकोणऐंशी आलं कसं? आता आपण इथे वर्णमालेचा अभ्यास आहे, इंग्रजी वर्णमाला बघा A L B I N I S M. आता यांची वर्णमालेतले सोपं पहिली स्टेप काय बघायची, वर्णमालेतलं यांचं स्थान काय आहे. बघा ए आपल्याला माहिती आहे एक नंबरचा आहे, एल एलचा नंबर बारा आहे, बी दोन नंबरला आहे, आय नऊ नंबरला आहे, त्याच्यानंतर पुढे एन चौदा नंबरला आहे, पुन्हा आय नऊ नंबरला आहे, एस एकोणवीस नंबरला आहे आणि एम तेरा नंबरला आहे. तर यांची बेरीज जर आपण थोडीशी बघितली तर काय लक्षात येतं आपल्या बघा. आता इथे हा एक आणि नऊ हे झाले दहा, दहा आणि हे चौदा चोवीस झाले, चोवीस आणि चौदा जर बघितलं चौतीस आणि चौदा अडोतीस, आता अडोतीस आणि नऊ जर बघितलं आपण सत्तेचाळीस येत आहे, सत्तेचाळीस आणि एकोणवीस म्हणजे सत्तेचाळीस आणि दहा सत्तावन्न आणि नऊ सहासष्ट, सहासष्ट आणि तेरा जर बघितलं तर उत्तर एकोणऐंशी येत आहे. म्हणजे सरळ काय लक्षात येतंय आपल्या, पॅटर्न लक्षात येतोय की अरे सगळ्यांचं वर्णमालेतलं जे स्थान आहे त्याची बेरीज आहे. संपलं ना मग आमच्यासाठी सोपं आहे न्यूरॉनची बेरीज. न्यूरॉन जो शब्द आहे याचे या शब्दांचे वर्णमालेतले स्थानं तुम्हाला माहीत असले पाहिजे, सगळ्यात महत्त्वाचं ते एन कितव्या स्थानावर आहे, ई कितव्या स्थानावर आहे, हे तुम्हाला जितकं फास्ट कळेल ना तेवढं फास्ट. बघा एनचं स्थान चौदा आहे, ईचं स्थान जर बघितलं तुम्ही पाचवा ई सोर आहे, त्याच्यानंतर य यू एकविसाव्या स्थानी आहे, आर अठराव्या स्थानी आहे, ओ पंधराव्या स्थानी आहे आणि एनचं स्थान चौदा आहे, आपण ते वरती बघितलंय. मग याची बेरीज करायची. बघा आता चौदा आणि चौदा जर बघितला, चौदा दुनी अठ्ठावीस, आता अठ्ठावीस आणि हा पंधरा आणि पाच आपण वीस घेतला, अठ्ठावीस आणि वीस जर बघितलं अठ्ठेचाळीस होतंय, अठ्ठेचाळीस आणि हा वीस त्याच्यात पुन्हा ऍड केला एकवीस समजा, अठ्ठेचाळीस अठ्ठावन्न अडुसष्ट आणि तो एकोणसत्तर, एकोणसत्तर आणि अठरा, आता एकोणसत्तर प्लस वीस करून घेऊ आपण, एकोणऐंशी एकोणनव्वद आणि तो दोन मायनस केले तर आमचं सत्याऐंशी उत्तर येत आहे. बेरीजही फास्ट करता आली पाहिजे तुम्हाला, कॅल्क्युलेशन प्रत्येक क्रिया तुम्हाला फास्ट जमली पाहिजे जेणेकरून तुमचे उत्तर बरोबर येत जातील. बघा एकशे वीसच्या विभाजकांची संख्या किती आहे असं तुम्हाला विचारलंय. पाच नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे.
म्हणजे एकशे वीसला कोणकोणत्या संख्यांनी भाग जातो हे लॉजिकली आहे. बघा तुम्ही जर बघितलं एकने सगळ्या संख्यांना भाग जातो, एक हा एक विभाजक आहे. एकशे वीसला दोनने जाईल का? यस जातो ना. बाराला जातो दोनने, म्हणजे दोनने भाग जातो. तीनने जातो का? तीन चौक बारा, यस जातो. चारने जातो का? चार त्रिक बारा जातो. शेवटी शून्य म्हणजे पाचने जातो. सहाने साईन दोन्ही बारा जातो. बघा एक एक संख्या बघू आपण. सातने जाईल का? सात दोन्ही चौदा नाही जात. आठने आठने एकशे वीसला पंधरा आठ एकशे वीस असे म्हणजे आठने जातोय. दहाने दहा एकशे वीस, शेवटी दहा म्हणजे दहाने जातो. बारा दहा एकशे वीस बाराने जातो. पंधराने गेला जे आपण बघितलंय. वीसने जाईल का? यस वीसने जाईल ना, का नाही जाणार? शेवटी शून्य. पुढे चोवीस आणि बारा पाडा आहे, चोवीस पाच एकशे वीस, तीस तीन चौक बारा, तीस गुणले चार एकशे वीस, पुढे चार त्रिक बारा चाळीस, त्याच्यानंतर साईन दोन्ही एकशे वीस आणि एकशे वीसचा एकशे वीस. बघा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा, म्हणजे या ठिकाणी विभाजक जर बघितले तर सोळा विभाजक या ठिकाणी आहेत, सोळा. पुढचा प्रश्न आपल्या समोर आहे तो म्हणजे बघा पुढचा प्रश्न या ठिकाणी आहे की दोन युक्तिवादानंतर प्रश्न दिलेला आहे. प्रश्नाच्या संदर्भात कोणता युक्तिवाद योग्य आहे ते ठरवा. प्रश्न असा आहे, पालकांनी त्यांच्या मुलांसाठी युद्ध प्रकारचे व्हिडिओ गेम विकत घ्यावेत का? आणि युक्तिवाद पहिला म्हणतो यस, कारण की असे गेम मुलांमध्ये रणनीती आणि नियोजन कौशल्य विकसित करण्यासाठी उपयुक्त आहेत. आणि दुसरा युक्तिवाद आहे नाही, हे खेळणे जे आहे ते मुलांना चांगले संस्कार शिकवत नाही. आता उत्तर आहे कोणता युक्तिवाद योग्य नाही, फक्त युक्तिवाद दोन योग्य आहे, फक्त एक योग्य आहे आणि दोन्ही युक्तिवाद योग्य आहेत. काय उत्तर द्याल हो तुम्ही? आता या ठिकाणी जर प्रश्न बघितला विकत घ्यावेत का गेम, तर आपण त्याचं पॉझिटिव्ह गोष्टी जर बघितल्या तर त्यामधून रणनीती शिकता येते, नियोजन कौशल्य विकसित होऊ शकतात, बरोबर आहे. पण दुसरं जे आहे ते चांगले संस्कार यातून शिकवले जात नाही, हे बरोबर आहे. म्हणजे दोन्ही युक्तिवाद या ठिकाणी योग्य आहे. उत्तर चार येईल. बघा पुढे एक तक्ता दिला आहे. दिलेल्या तक्त्यातील दिलेल्या वर्षांपैकी प्रति किलो दिलेल्या वस्तूचं कमाल मूल्य किती? आता प्रश्न दिसताना अवघड दिसेल, पण थोडंसं लॉजिकली जायचं आहे. तुम्ही कसं जायचं ते मी सांगतो. बघा एक एकोणीसशे त्र्याण्णव, एकोणीसशे चौऱ्याण्णव, एकोणीसशे पंच्याण्णव, एकोणीसशे शहाण्णव. किती किलो वस्तू आहे? एकशे दहा, पंच्याण्णव, एकशे पंचवीस, एकशे तीस. आणि तिचं किंमत किती त्याची ती तुम्हाला दिलेली आहे. आता तुम्हाला पर के जी काढायचं आहे, प्रति किलो काढायचं आहे. सगळ्यात जास्त भाव कशाला पडणार ते तुम्हाला विचारलंय. तो किती पडणार? तीन पॉईंट तीन, तीन, दोन पॉईंट सात, दोन पॉईंट एकवीस, दोन पॉईंट झिरो नऊ. थोडंसं राऊंड फिगरमध्ये मी जातो, तुम्ही तसंच जा. म्हणजे आपण मूल्य जे आहे आणि किलो जे आहे या ठिकाणी हे दोनशे तीस आहे ना, याला आपल्याला प्रति किलोने एकशे दहा दहाने भागावं लागेल.
मग अकरा एक अकरा, अकरा दोन्ही बावीस, म्हणजे दोन पॉईंट समथिंग काहीतरी या ठिकाणी प्रति किलो येईल. आता एकवीस आणि पंच्याण्णवचा जर भाग केला तर इथे सुद्धा हे पंच्याण्णवने दोनशे दहाला जर भागायचं झालं तर पंच्याण्णव म्हणजे नऊ दोन्ही अठरा, इथे दोन पॉईंट समथिंग येईल. इथे एकशे पंचवीसने तीनशे चाळीसला आम्ही जेव्हा भागायला जातो एकशे पंचवीसने बारा बार बारा दोन्ही चोवीस, दोन पॉईंट समथिंग येईल. ओके, ते जरा जास्त येईल दोन पॉईंट सात वगैरे. आता इथे चारशे तीसला तेराने भागायचं एकशे तीसने, म्हणजे वरचा शून्य हा शून्य हा शून्य कटला, तेरा एक दोन तेरा तेरा दोन सव्वीस, तेरा त्रिक एकोणचाळीस, इथे तीन पॉईंट समथिंग येत आहे. बस तुम्हाला एवढ्या याच्यात उत्तर उत्तर भेटतं की अरे तीन पॉईंट तीस असं ते उत्तर येतं. सर्वात जास्त तीन प्लसवाला उत्तर जे आहे ना ते हे एकोणीसशे शहाण्णवमध्ये आणि ते हे तीन पॉईंट तीनवाला उत्तर असं डायरेक्ट येतं या ठिकाणी. डायरेक्ट तुम्हाला जास्त मध्ये डिटेल जाण्याची गरज नाही आहे. एक पॅटर्न दिला आहे, अभ्यास करा आणि प्रश्नचिन्हच्या जागी कोणती संख्या बदलू शकेल ती ओळखा. बघा सोळा इकडे चौदा, सतरा तेरा, सतरा चार, बारा नऊ, बत्तीस सतरा, एकोणतीस किती, तुम्हाला शोधायचा आहे सहसंबंध. बस तुमचं उत्तर येतं. कसं काढणार उत्तर? आता इथे जर बघितलं तुम्ही सोळा आणि चौदा जर बेरीज केली किती होते? तीस होते. आणि सतरा आणि तेराची बेरीज केली तर तीस, सतरा आणि तेराची बेरीज वीस होते. ओके, ही बेरीज अशी तीस आणि अशी वीस, अशी जर बघितली सतरा आणि चार एकवीस आणि बारा आणि नऊ एकवीस, सॉरी ही सतरा सोळा आणि चौदा वीस, ही तीस बेरीज होते, सतरा आणि तेरा बेरीज तीस होते. बघा सेम बेरीज. इथे सतरा आणि चार एकवीस होते, बारा नऊ एकवीस होते, म्हणजे आडवी बेरीज उभी बेरीज सारखी. आता इथे बत्तीस अधिक सतरा जर बघितलं तुम्ही तर किती होते? एकोणपन्नास. मग तेवीस अधिक किती बरोबर एकोणपन्नास, तेवीस हे एकोणतीस अधिक किती बरोबर एकोणपन्नास, तर एकोण तीस अधिक वीस बरोबर एकोणपन्नास. ऑप्शनमध्ये वीस आहे. म्हणजे बघा आडवी आणि उभी बेरीज सेम आली पाहिजे. एक सोपा टाईप ह्या, दिसायला जरी थोडा वेगळा वाटला तरी सोपा आहे. पुढे तुम्हाला तीनचं मूल्य विचारलं आहे, कसं काढायचं बघा. तीन गुणिले दहाचा चौथा घात, आता हे जे चार आहे ना इथे हे चिन्ह घाताचं आहे. तीन गुणिले दहाचा सातवा घात, तीन गुणिले दहाचा पाचवा घात, तीन गुणिले दहाचा आठवा घात. तीनचं मूल्य विचारलं. आता तीन कुठे या याच्यामध्ये या संख्येमध्ये इथे एक नंबरला आहे. किती स्थानं सोडली बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, आठ स्थानं सोडून नवव्या ठिकाणी तो आहे, नवव्या ठिकाणी तीन आहे. म्हणून तीनचा इकडे आठ स्थानं सोडले ना, इथे आमचं उत्तर आहे तीन दहाचा आठवा घात, असं उत्तर आमचं पाहिजे. तीन दहाचा आठवा घात हे आमचं उत्तर या ठिकाणी आलं पाहिजे, तर ते बरोबर असणार आहे. तीन दहाचा आठवा घात, जेवढे नंतर शून्य ना तेवढे त्या ठिकाणी तो घात.
ओके, आपण पुढे जातोय. पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे. प्रिया, उषा, रिया, श्रेया, टीना या पाच मुलींनी एक कादंबरी लिहिली. ज्याने प्रथम लिहिलं त्याने ते रियाला दिलं, ज्याने शेवटी लिहिलं त्याने प्रियाकडून घेतलं. टीना पहिली किंवा शेवटची लिहिणारी नाहीये. उषा आणि प्रिया यांच्यामध्ये दोन लेखिका होत्या, कादंबरी लिहिणारी शेवटची कोण? बस तुम्हाला स्थान आहे, स्थान स्थान सांगायचंय. तुम्हाला विचारलंय की शेवटची कोण, कसं शोधणार तुम्ही? जसं दिलंय ना तशी मांडणी करा. करूया आपण मांडणी जशी दिली आहे तशी. आता या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर तुमच्या लक्षात येईल काय मांडणी होते. प्रथम ज्याने लिहिलं, पहिला लिहिणार जो असेल त्याने कोणाला दिलं बघा, रियाला दिलं, म्हणजे रिया दोन नंबरला आहे. ज्याने शेवटी लिहिलं त्याने प्रियाकडून घेतलं, म्हणजे बघा आमच्या समोर किती आहे, एकूण पाच जणी आहे ना, एक दोन तर झाल्या, इथे तिसरी कोणतरी आहे, चौथं आहे आणि पाचवं आहे. आता शेवट लिहिलं त्याने प्रियाकडून घेतलं, म्हणजे चार नंबरला मात्र मात्र प्रिया आहे हे आम्हाला कळतंय. चार नंबरला प्रिया आहे. ओके, टीना ही पहिली किंवा शेवटची नाही आहे, म्हणजे टीना इथे नाही आहे आणि इथे नाही, म्हणजे टीना शंभर टक्के इथे, तिसऱ्या नंबरला टीना आहे. उषा आणि प्रिया यांच्यामध्ये दोन लेखिका आहेत. बघा प्रिया ही इथे प्रिया आहे, प्रिया आणि उषामध्ये दोन लेखिका आहे, म्हणजे उषा एक नंबरला इथे, कारण की ही रिया आणि टीना प्रियाच्या मध्ये. आणि शेवटी राहते कोण मग? शेवटी राहते श्रेया, शेवटी राहते श्रेया. दहाचं उत्तर या ठिकाणी एक आलं पाहिजे. पुढे जातो मी. बघा तुम्हाला कॅल्क्युलेशन विचारलंय, कंसामध्ये चार सहा अधिक चार दिलाय, गुणिले चार भागिले दोन अधिक पाच वजा तीन याचं मूल्य. तुम्हाला मी आधी सांगितले कंस सोडवा, म्हणजे सहा अधिक चार दहा झाला तुमचा, कंस सोडाल तुम्ही दहा. नंतर भागाकार करा, बे एक बे बे दोन्ही चार, म्हणजे दहा गुणिले दोन झाला, अधिक पाच वजा तीन. आता इथे जर बघितलं हा वजाबाकी ही करून घ्या, आधी आधी वजाबाकी करा, पाच वजा तीन दोन आला, दहा दोन्ही वीस झाला, वीस अधिक दोन किती झाला बावीस. तुमचं उत्तर येत आहे. उत्तर काय तुमचं बावीस आहे. तुम्हाला पुन्हा एक पुढचं एक उदाहरण दिलंय, सहा गुणिले दोन भागिले आठ वजा एक अधिक पाच. बघा बरं का, आता या ठिकाणी कंच भागू बेव, हे जे बेव आहे ना याचा एक उपनियम मी तुम्हाला सांगितला होता, तो तुम्हाला आता इथे कामाला येतो. कसा येतो तेही सांगतो. बारा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. पहिलं हे साहीन दोन्ही बारा आहे, तर बारा तुमचं वरती येणारच आहे. खाली कॅल्क्युलेशन काय, तर आधी वजाबाकी, आधी डावीकडून करत जायची क्रिया आहे, डावीकडून वजाबाकी आणि बेरीज आली ना, आधी काय करायचं, बेरीज किंवा वजाबाकी, तर डावीकडची क्रिया म्हणजे आठ वजा एक जर बघितला तर सात, आणि सात अधिक तो पाच, सात पाच बारा, म्हणजे वरती बारा खाली बारा, काय झालं बारा भागिले बारा एक, तुमचं उत्तर एक येतं आहे. बघा ग्रामसेवक भरतीची आपण तयारी करतोय, गणित बुद्धिमत्ता सगळं मी सोडवून घेतोय आणि मला वाटतं या लेक्चरचा तुम्हाला खूप जास्त फायदा होईल. आपण हळूहळू चाललोय पण सातत्याने पुढे चाललोय.
बघा वर्गमुळात पंच्याहत्तर अधिक वर्गमुळात एकशे सत्तेचाळीस कसं सोडवायचा? ऑप्शन तुमच्या समोर आहे, थोडंसं ऑप्शनकडे लक्ष राहू द्या. आता आम्ही वर्गमुळात पंच्याहत्तर आहे ना, याला जरा बाहेर काढून घेऊ किंवा याला लहान करू. कसं करता येतं लहान बघा. आता वर्गमुळात पंच्याहत्तर याला आम्ही कसं घेऊ शकतो बाहेर, मग याला याची फोड कशी करू शकतो? वर्गमुळातला जो पंच्याहत्तर आहे याची फोड आम्हाला वेगळी करता येते का? बघा तीन पाचे पंधरा, पंधरा पाचे पंच्याहत्तर, म्हणजे आम्ही इथे पाच पाच तीन असं करू शकतो. यस, म्हणजे याला हा जो पाच आहे हा पाच गुणिले पाच बाहेर घेता येतो आणि वर्गमुळात फक्त तीन आम्हाला ठेवता येतो. ओके, हे या ठिकाणी याची फोड. पुढे एकशे सत्तेचाळीस याला कसं बाहेर घेता येतं बघा. आता या ठिकाणी जर बघितलं तीन घेतला आणि इकडे सात गुणिले सात घेतला समजा आम्ही, साती साती एकोणपन्नास आणि एकोणपन्नास त्रिक एकशे सत्तेचाळीस, मग सातला बाहेर घेतला आणि इथे वर्गमुळात तीन घेतला, मग दोन्हीकडे वरती आणि खालती वर्गमुळात तीन सारखा आला आणि सात आणि पाच याची बेरीज केली बारा आणि वर्गमुळात तीन आहे का असं आहे ना? चार नंबरचं उत्तर आहे. असेही उत्तर येऊ शकतात आणि असेही प्रश्न विचारले जातील, तुम्हाला लक्ष द्यायचं आहे. दिलेला पॅटर्न आहे, काळजीपूर्वक अभ्यास करा. हटके आणि असे पॅटर्न अभ्यासा, फायदा होणार आहे तुम्हाला याचा. सात आहे, मध्ये एकशे सव्वीस आहे, खाली नऊ आहे, इकडे दोन आहे, सहा आहे, पाच आहे, आठ आहे, प्रश्नचिन्ह आहे. काय कसं येतं आहे उत्तर? आता हे एकशे सव्वीस आलं कुठून? आता इथे जर बघितलं सात दोन्ही चौदा, चौदा नऊ एकशे सव्वीस, तसं होतंय का? किंवा सात नऊ त्रेसष्ट, त्रेसष्ट गुणिले दोन एकशे सव्वीस होतोय का? होतोय. मग आम्ही तसंच जर केलं सहा आठ अठ्ठेचाळीस आणि अठ्ठेचाळीस गुणिले पाच जर केलं तर किती होतोय? दोनशे चाळीस. ऑप्शन आहे का? येस आहे, जमतंय. किंवा असंही तुम्ही करत होता सहा पंचे तीस आणि तीन आठ चोवीस, तसंही जमत होतं. सरळ असं तिरपा गुणाकारही जमत होता. तिघांचा गुणाकार होता बस, तो कसाही करा, उलटा उभा आडवा, हा काही हरकत नव्हती. पुढे जातोय. पुढचा प्रश्न आहे, दोन बाईकच्या किमतीची बेरीज एक लाख रुपये आहे. एक बाईक बाईक वीक वीस टक्के नफ्याने विकली आणि दुसरी वीस टक्के तोट्याने विकली. जर विक्रीच्या किमती समान असतील तर विकल्या गेलेल्या पहिल्या बाईकची किंमत किती? कसं सोडवायचा? बघा इंटरेस्टिंग हे महत्वाचं आहे. आता वीस टक्के नफा आणि वीस टक्के तोटा असं जर असेल तर काय करायचं? पीचा वर्ग भागिले शंभर टक्के, आणि तो तोटाच होतो नेहमी, हे लक्षात ठेवायचं. नफा तोटा जर सारखा असेल तर तो तोटाच होतो, हे डोक्यात पक्क राहू द्या. म्हणजे वीसचा वर्ग म्हणजे काय, तुम्हाला ते टक्केवारी दोन्हीकडे सारखी दिली ना, ते वीस, हे पीचा वर्ग म्हणजे वीसचा वर्ग भागिले शंभर आणि गुणिले ती जी एकूण किंमत आहे ती ती किती आहे? एक लाख. ओके, एक लाख ती किंमत त्या ठिकाणी आहे.
आता या ठिकाणी जर बघितलं तुम्ही वीसचा वर्ग जर बघितला तो तुमचा चारशे येतोय. मग चारशेचे हे दोन शून्य गेले, हे दोन शून्य गेले, इकडचे हे दोन शून्य गेले, हे दोन शून्य गेले, राहिले किती? चार एक चार, हे चार आणि इकडचे हे तुमच्या समोरचे शून्य, म्हणजे चाळीस हजार एवढं उत्तर तुमचं येणार आहे. किती? चाळीस हजार हे तुमचं उत्तर येईल. जो तोटा होणार आहे तो चाळीस हजार एवढा होणार आहे. पंधरा प्रश्न आपण बघितले. थोडं थोडं पुढे जाऊया. पुढे मग मी लाईव्ह सेशन तुमचे घेणारच आहेत पुढच्या काही दिवसामध्ये, तेव्हा तुम्हाला हे आणखी सोपं जाईल. सध्या आपण थोडेसे बेसिक जे जे मुद्दे आलेले आहेत परीक्षेला ते आपण कव्हर करतोय. अभ्यास कट्टा ॲप्लिकेशन आहे, विजेता बॅच आहे, ग्रामसेवक भरती तुमच्यासाठी आपण ही बॅच सुरू केली. नक्की जॉईन व्हा, आपल्या मित्रांना लेक्चर शेअर करा. थांबूया, धन्यवाद.